अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
शिंदखेडा तालुक्यातील निशाणे येथील बुराई नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करण्यास विरोध केला म्हणून वाळू माफियांनी तरुणास कुऱ्हाड, लोखंडी गज, काठीने डोक्यावर व पायावर मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला आहे. निशाणे शिवारात गेल्या बुधवारी रात्री 12:30च्या सुमारास बुराई नदीपात्रातून अवैध वाळू उत्खनन करत ट्रॅक्टरने अवैध वाळू वाहतूक सुरू होती. प्रशांत पाटील, सिकंदर राजपूत, नवेसिंह राजपूत, राजपाल राजपूत व दादू राजपूत हे निशाणे नदीपात्रातून अवैधरित्या ट्रॅक्टरमधून वाळू नेत होते. त्यांच्या मागे दराणे येथील राज गिरासे कारमधून जात होता. या वाळू वाहतुकीस जतन भीमराव नागराळे यांनी विरोध केल्याने त्यांना मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यात दादू राजपूत, राज गिरासे, प्रशांत पाटील, सिकंदर राजपूत, राजपाल राजपूत व नतेसिंह राजपूत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाणीत जखमी झालेल्या जतन नागराळे यांना नातेवाईकांनी चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर त्यांची प्रकृती खालावल्याने धुळे येथील भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात त्यांना हलवले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांनी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात जाऊन जतन नागराळे यांचा जबाब घेतला. रात्री उशिरापर्यंत ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मदतीने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळासाहेब आंबेडकरांचा फोन गेला तेव्हा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील सर्वच जण फरार असून पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी आरोपींना लवकरच जेरबंद करण्याचे आश्वासन दिले आहे. काल वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे व पदाधिकाऱ्यांनी शिंदखेडा पोलीस स्टेशनला भेट दिली. शिंदखेडा पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात जातीवाचक शिवीगाळ, मारहाण व दंगलीचा गुन्हा दाखल केला आहे. शिरपूरचे पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी व पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात घटनेचा तपास करीत आहेत. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.